दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या लोकसभेमध्ये शिर्डी मतदारसंघातून मला उभे राहण्याची इच्छा असून त्या मतदारसंघातून मी चांगला मताधिक्याने निवडून येईल असा विश्वास केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी Nandurbar येथे आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. लोकसभेत रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळायला पाहिजे. दोन हजार नऊ मध्ये शिर्डी मतदारसंघातून मी पराभूत झालो होतो, परंतु यावेळेस चांगला मताधिक्याने मी जिंकून येईल असा विश्वास नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. दोन हजार चोवीस मध्ये भाजप चारशेच्या वर जागा जिंकेल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश पुढे जात आहे. लोकांना न्याय देण्याचे काम मोदी सरकारने केले आहे. केंद्राच्या विविध योजना आज सर्वसामान्य जनतेपर्यंत खेडोपाडी पोहोचल्या आहेत. म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभेत भाजपा चारशेच्या वर जागा जिंकेल असा विश्वास केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे.
आता आमच्या पक्षाच्या वतीनं आमची मागणी अशी आहे की जर आम्हाला तर दोन जागा मिळाल्या आणि त्या दोन्ही जागा निवडून आल्या तर माझ्या पक्षाला राज्यामध्ये मान्यता मिळेल. आणि सिम्बॉल सध्या आमच्या पक्षाला नाही आहे. माझा पक्ष इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर पक्ष आहे, पण लोकसभेमध्ये माझ्या पक्षाचा खासदार अजिबात नाही. मी मागच्या वेळेला दोन हजार नऊ मध्ये शिर्डीमध्ये हरलो होतो, त्यामुळं शिर्डीतून लढण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मी अमित शहा, जे पी नड्डा, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहे आणि एकदा जे पी नड्डा यांच्यासमोरही मी माझी भावना व्यक्त केलेली आहे. पण शिर्डी जागा जी आहे ती माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना आहे, त्यांचे सदाशिव लोखंडे त्या ठिकाणी सिटिंग खासदार आहेत, त्यामुळं त्यांचं पुनर्वसन कसं करायचं एकदा ठरणं अत्यंत आवश्यक आहे. आणि माझी शिर्डीतून लढण्याची इच्छा आहे, तशी माझी राज्यसभा दोन हजार सव्वीस पर्यंत आहे, पण जर मला संधी मिळाली तर मी तिथं चांगल्या मतांनी निवडून येऊ शकतो. शिर्डीचा विकास ही माझ्या मंत्रिपदामुळं चांगला होऊ शकतो. त्यामुळं एखादी जागा विदर्भातली किंवा आणि कुठली एखादी जागा अशा दोन जागा जर आम्हाला दिल्या तर दलित मतं जी आहेत, आंबेडकराईट मतं जी आहेत ती ट्रान्सफर करण्यासाठी अजूनही चांगली संधी मिळेल आणि म्हणून आमचाही थोडा विचार करावा अशी आमची मागणी आहे. दोन हजार चोवीसमध्ये जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली एन डी ए आहे, या एन डी एला चारशेपेक्षा जास्त जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. आपल्याला माहीत आहे की भाजपच्या एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये दोन जागा होत्या, परंतु नंतर अटल बिहारी वाजपेयी सरकार आल्यानंतर ते एकशे ब्याऐंशी जागा झाल्या होत्या. नरेंद्र मोदी दोन हजार चौदा मध्ये सत्तेवर आल्यानंतर दोनशे ब्याऐंशी जागा झाल्या आणि दोन हजार एकोणीस मध्ये तीनशे तीन जागा त्यांना मिळालेल्या आहेत. आता दोन हजार चोवीस मध्ये चारशे चार पेक्षा जास्त जागा निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे, कारण गेल्या साडेनऊ वर्षाच्या कालखंडामध्ये देश विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे. देशातल्या प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसाला न्याय मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, जैन असेल, बुद्धिस्ट असेल किंवा सर्वच क्षेत्रातल्या लोकांना <clears throat> न्याय देण्याचं जे काम आहे हे काम नरेंद्र मोदींच्या काळामध्ये होत आहे. एक तर प्रत्येक माणसाला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना आर्थिक न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी विविध अशा पद्धतीच्या योजना ज्या आहेत त्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. जनधन योजनेचे अकाउंट जवळजवळ पन्नास कोटीपेक्षा जास्त बँकेमध्ये उघडण्यात आलेले आहेत. जवळजवळ बेचाळीस कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा योजनेचं कर्ज मिळालेलं आहे. दहा कोटीपेक्षा जास्त लोकांना गॅस सिलेंडर मिळालेले आहेत. चार कोटीपेक्षा जास्त लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेची घरं मिळालेली आहेत. चार कोटीपेक्षा जास्त लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा फायदा मिळालेला आहे. एका फॅमिलीला एका वर्षाला पाच लाख रुपये मेडिकल ट्रीटमेंटसाठी देण्याची स्कीम आहे. आणि अशा अनेक ज्या स्कीम्स आहेत. या वर्षाचं माझ्या मंत्रालयाचं बजेट आहे सामाजिक न्यायाचं जवळजवळ एक लाख एकोणसाठ हजार करोडचं आहे. त्याचबरोबर ट्रायबलचं जे बजेट आहे ते जवळजवळ एक लाख सतरा हजार कोटीचं बजेट आहे. आणि सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका माननीय नरेंद्र मोदींची जी आहे, नरेंद्र मोदी यांनी पहिली पाच वर्ष आदरणीय रामनाथ कोविंद यांना देशाचं राष्ट्रपतीपद दिलं. आता पहिल्यांदाच आदिवासी समाजाच्या आदरणीय द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपतीपद मिळालेलं आहे आणि देशाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये पहिल्यांदाच आदिवासी समाजाला न्याय मिळालेला आहे. आदिवासी समाजाचा मुख्यमंत्री जो आहे तो छत्तीसगडच्या मुख्यमंत्री पदावर आदिवासी समाजाच्या व्यक्तीला संधी मिळालेली आहे. अशा पद्धतीने अनेक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम या सरकारच्या वतीनं होत आहे. इंडियाच्या नावाने जी आघाडी उघडण्यात आलेली आहे ही फक्त मोदींना हरवण्यासाठी उघडण्यात आलेली आहे. ही यांची आघाडी फक्त विकासाला रोखण्यासाठी आघाडी आहे. ज्या कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट लोकांना काँग्रेस पक्षाने इंदिरा गांधींच्या इमर्जन्सीच्या काळामध्ये जेलमध्ये टाकलं होतं ते सगळे लोक आता एकत्र आलेले आहेत आणि ते म्हणतायत की मोदींना हरवलं पाहिजे. ते म्हणतायत की हे लोक संविधान बदलणार आहेत. पण माझा त्यांना सवाल आहे की ज्या नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं सातत्यानं त्यांनी कौतुक केलेलं आहे, त्यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. असं असताना या देशाचं संविधान बदलणं हे अजिबात शक्य नाही. पण समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळं या देशातल्या दलितांना माझं नम्र निवेदन आहे की या देशाचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली बनवण्यात आलेलं आहे आणि ते संविधान बदलण्याचा प्रश्न अजिबात येत नाही आहे. संविधान या सरकारच्या वतीनं अजिबात बदललं जाणार नाही आणि देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींचा आहे आणि त्यामुळं इंडियाच्या नावाने केलेल्या आघाडीला नरेंद्र मोदींना हरवणं एवढं सोपं काम अजिबात नाही आणि जनता ज्यांच्या बाजूनं कौल देईल तो कौल आम्हाला मान्यच असेल, परंतु कौल आमच्या बाजूनं मिळेल अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे. <clears throat> महाराष्ट्रामध्ये जे बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार या ठिकाणी आहे त्याला आर पी आयचा पूर्णपणे पाठिंबा आहे.